नमस्कार गाववाल्यांनो, आई भराडी आंगणेवाडीच्या जत्रेक येणाऱ्या सर्व भाविकांचा आणि यात्रेकरूंचा सहर्ष स्वागत असा. आजचो व्हिडिओ गाववाल्यांनो आपण कशासाठी करतो तर जत्रेसाठी जे सगळे भाविक येतले त्यांची पार्किंगसाठी जी व्यवस्था असतेली ती या व्हिडिओमध्ये दाखवली जाते. त्यानंतर जत्रेसाठी येणाऱ्या भाविकांची टॉयलेट बाथरूमची सोय म्हणजे स्वच्छतागृह खंय असं ता दाखवला जातला. मालवण स्टँडवरसून नंतर कणकवली स्टँडवरसून असे बस येतात तर त्याची व्यवस्था म्हणजे वाहतूक नियंत्रण कक्ष खंय असतलो ह्या आपण दाखवतलो. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कशी असा किंवा खंय ठेवलेली असा, फिल्टर पाणी असा काय असा ते ता पण आपण बघतलो. जत्रेक माणसं हरावतात तर हरावलेल्यांचो शोध पोलीस नियंत्रण कक्षात घेतलो जाता, तर पोलीस नियंत्रण कक्ष खंय असा त्याचा आपण या व्हिडिओमध्ये मार्गदर्शन करतो. त्यानंतर गाववाल्यांनो कोण शिक्कोक पडतात तर त्याच्यासाठी त्या ठिकाणी डॉक्टर वगैरे ठेवलेले असतात, म्हणजे आरोग्य सुविधा थंय उपलब्ध असतात. आरोग्यसेवा खंय असा ता तुमका या व्हिडिओत दाखवतलो. देवीच्या दर्शनासाठी वेगवेगळी रांग व्यवस्था असता. खाली काही जे रांगे असतात ते खाली असतात, काही रांगे असतात ते उड्डाण पुलावरसून असतात. असे अनेक मालवण स्ट स्टँडवरसून तुम्ही गेलात किंवा कणकवली स्टँडवरसून गेलात तर अनेक अशी रांग व्यवस्था असतात. तर ती रांग व्यवस्था कशी असता, कुठच्या रांगेन तुम्ही गेलात तर मुखदर्शन घेऊ शकतात, कोणत्या रांगेन तुम्ही गेलात की ओटी भरू शकतात, ती पण आपण डिटेलमध्ये सांगतलो. काही भाविक हे नवस करतात. नवस कसलो असता तर एका पारड्यात आपण बसायचं आणि दुसऱ्या पारड्यामध्ये नारळाचा गुळाचा वगैरे वजन करा, म्हणजे तुळाभार म्हणतात. ह्यो तुळाभार खंय केलो आता ता पण या व्हिडिओत दाखवतलो. आणि नवीन जा काय जत्रेक बाबा बनवलेला असतात किंवा जत्रेची व्यवस्था केलेली असतात ती पण या व्हिडिओत आपण दाखवतलो. असो परिपूर्ण असो आजचो व्हिडिओ करूचो असा. चला आपण हयसून तीन किलोमीटरवर या आंगणेवाडीचं मंदिर असा जाऊया. आणि ह्या बाजून गेलास तर कणकवली रस्तो, ह्या बाजून दीड किलोमीटर टर्न मारलास तरी पण तुमका आंगणेवाडीचं मंदिर गावतला. जाऊया चला. तर आपण गाववाल्यानू या मालवणच्या दिशेने इलेले असो तर तुम्ही या ठिकाणी बघा, ही भव्य अशी पार्किंग व्यवस्था केलेली असा या मैदानात. तर या मैदानात तुम्ही two wheeler four wheeler parking व्यवस्था <clears throat> चो लाभ घेऊ शकता. म्हणजे या ठिकाणी पार्किंग व्यवस्था म्हणजेच वाहन तर असा, तर आपला वाहन सुरक्षित लावून तुम्ही पुढे जाऊ शकता जत्रेत चलत चलत, कारण पुढे खूप गर्दी असतली. आपण पुढची आता व्यवस्था बघूया.
ओके, समोर आता फ्रेममध्ये दिसता तो मंडप वाहतूक नियंत्रण कक्षाचो असा. या ठिकाणी जे बस येतले त्याची रांग व्यवस्था हय केलेली असतली. रांग व्यवस्था कशासाठी की गर्दी होऊ नये, शिस्तबद्ध पद्धतीत सगळ्या भाविकांका म्हणजे प्रवाशांका व्यवस्थित बसमध्ये चढाक गावाचा यासाठी व्यवस्थित त्या ठिकाणी रांग व्यवस्था केलेली असा. ह्याची बांधणी चालू असा. ह्या संपूर्ण मैदानात हे मालवणसून येणारे बस लागतले, येणारे आणि जाणारे. ज्या ठिकाणी एस टी थांबतले त्याच्याबरोबर समोर सार्वजनिक शौचालय असा. या ठिकाणी तुम्ही आपले विधी उरकून पुढे जत्रेक जाऊ शकता. ही सोय केलेली असा, महिलांची आणि पुरुषांची स्वतंत्र सोय असा. शौचालयाच्या जरासा बाजू उजव्या बाजूक हे बघा, या ठिकाणी सार्वजनिक नळ व्यवस्था केलेली असा. बघा, नवीनच नळ बसवलेले असत. या ठिकाणी तुम्ही पाणी वगैरे भरू शकतास. मालवण प्रवेश द्वार क्रमांक एक. गावाल्यानो या ठिकाणी खाली बघू शकता तुम्ही, प्लाऊड टाकलेले असत आणि या साईड ठीक आहे बघा, धरू वगैरे काठी बांधलेले असत, उन्हासाठी छत बांधलेलं असा. मस्तपैकी अशी व्यवस्था केलेली आहे आंगणेवाडीवासियांनी. तर तो समोर दिसताना ता मालवणच्या दिशेने इल्यावर या दुसरा प्रवेशद्वार असा. त्या रांगेतसून पण तुम्ही देवीचं दर्शन घेऊ शकता. व ह्यो रस्तो गेलेलो दिसता तुमका, ह्यो खाली जाता लोखंड बाजार. त्याच्यानंतर जी चक्रा असतात म्हणजे लहान मुलांची वेगवेगळे जे गेम असतात. माटो बघा कसं मस्त घातलेनी आहे तो. तर आता हे बघा, तिसरो जो गेट असा तो ह्या पहिल्या रांगेत विलीन होता. होय, आता आपण जवळजवळ देवाकडे इलेले असो. ह्यो समोर ह्या केलेलो असा, माटव केलेलो असा. या ठिकाणी भरपूर असे भाविक जे असत या ठिकाणी मध्ये राहू शकतात बघा, भरपूर असे गेट असत त्या ठिकाणी.
सुसज्ज अशी व्यवस्था केलेली असा. आणि या समोर असा दिसता आता मंदिर असा, श्रीदेवी भराडी मंदिर. आंगणेवाडचे सगळे कुटुंबीय आंगणेवाडी यांचं खाजगी देवालय असा. ह्या संगमरवरच्या दगडान बनवलेला असा बघा, सुंदर असा मंदिर. आज सात तारीख असा, म्हणजे परवा आंगणेवाडीची जत्रा असा देवीची. या स्टेज असा, या ठिकाणी सगळे जे सांस्कृतिक वगैरे जे काय असतील कार्यक्रम, अ, सभा वगैरे ते या ठिकाणी असतात. हे वेगवेगळे तऱ्हेचे गेट असत, त्या गेटातून रांगे चलवले जातात शिस्तबद्ध पद्धतीत. तो बोर्ड असा, आंगणे कुटुंबीय आंगणेवाडी यांचे देवी भराडी मातेचे खाजगी मंदिर. अजून पण काम थोडासा शिल्लक आहे. दादा कितपत काम इला? हा आज पूर्ण, आज होय म्हणजे नव्वद टक्केपर्यंत पूर्ण झाला, थोडाच काम राहिला, दहा टक्के फक्त. आता शेवटचा हात फिरवतं. ते बघा, हे काठी वगैरे लागता नाही ना, मग त्याच्यासाठी हे ह्या फिरवतात, पट्टे फिरवतात. म्हणजे बारीक सारीक गोष्टींवर पण एक लक्ष ठेवलं जातं की लहान मुलांका खंय काय लागात काठी वगैरे खियो वगैरे, त्याची पण व्यवस्था या ठिकाणी व्यवस्थित केलेली असा. आता आपण बरोबर सभा मंडपात असो आणि समोर दिसता तो गाभारो असा, पण त्या ठिकाणी आपण व्हिडिओ चित्रण करू शकत नाही कारण गाभाऱ्यातील व्हिडिओ चित्रणाक पूर्णपणे मनाई असा. या ठिकाणी काम चालू असा जोरदार. शेवटच्या टप्प्यात आहे ना काम?
हा शेवटचा टप्पा.
शेवटचा टप्पा आहे कामाचा. हा आज संपेल ना फायनल?
हा आज कंप्लीट आहे.
ओके. तर तुमका आतून सगळी व्यवस्था गाववाल्यान दाखवलेली असे मी. चालू असा, थोडा दहा टक्के काम शिल्लक असा, फायनल हात मारूचो असा. हे बघा, काही जे भाविक असं ते दर्शन वगैरे घेतात. हे बघा, दर्शन चालू असं.
जत्रेचा वातावरण आत्ताचपासून सुरू झालेलं असतं. हे बघ, डेकोरेशनचं सगळं ह्या के साहित्य तयार असा. तर आपण विचारूया त्यांका. तर आता समोरचे दादा आहेत, कुठून आला दादा?
आम्ही दादरवरून आलोय.
दादर फुल मार्केटवरून हे आलेले आहेत, दरवर्षी हे येतात.
दादर फुल मार्केटमधून.
तर हे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी वेगवेगळे जे फुलं आहेत, ही जरबेरा आहेत, हे बघा, या ठिकाणी पाहू शकता फ्रेश अशी दादरवरून फुले आलेली आहेत. आपलं <clears throat> हे सूर्यफुलं आहेत. तर आपण फुलांची माहिती त्यांच्याकडूनच घेऊया. तर तुम्ही इथे राहा. अं, कोणकोणती फुलं दादा डेकोरेशनला वापरणार?
अं, बरीच फुलं आहेत. शेवंती आहे, गोंडा आहे, गोंड्यामध्ये वेगवेगळे कलर आहे, पान आहे, हिरवी कामिनी आहे, जरबऱ्याची फुलं आहेत, सूर्यफुल आहे, सनफ्लॉवर, गुलाबांमध्ये बऱ्याच जाती आहे.
हम्म, हम्म. बरोबर, गुलाब पण आणलेली आहे.
हो, गुलाबांमध्ये पण बऱ्याच जातीची गुलाब आहेत, ब- वेगवेगळ्या रंगांची गुलाब आहेत.
एक, अं, दोन अशी जाती सांगा जे आपण इकडे पाहत नाही असे.
अं, याच्यामध्ये आपण बॉर्डेक्स वापरतो, याच्यामध्ये आपण कलरमध्ये पण वेगवेगळे गुलाब आहेत.
हम्म.
अं, आता दुसऱ्या जाती म्हणजे फुलं तर फुलंच आहेत.
आम्हाला, आम्हाला ते कयाचं डच गुलाब माहीत आहे.
हो, डच गुलाब, डच गुलाब आपण इकडे नाही आणला, आपण इथे बॉर्डेक्स आणलेला आहे सध्या.
हा हा बरोबर.
आणि याच्यामध्ये कलर तीन चार कलर आहेत त्याच्यामध्ये.
ही जी तुमची फुलं आहेत ना ती आम्ही बघितली की जवळजवळ पाच सहा दिवस तशीच असतात.
हो हो हो, त्या हिशोबानेच आम्ही माल आणतो. ते आपण
अं, काय केलं आता, म्हणजे काय प्रोसेस केली आता?
फुलांची प्रोसेस म्हणाल तर आम्ही जो नि मुळात माल येतो तो फुलं दहा दहा दिवस, आठ आठ दिवस राहणारी फुलांची जाती आहेत. पण ते आणताना काय करावं लागतं की ताजा माल जर घेतला तर तो टिकतो बऱ्यापैकी.
हो बरोबर
आता हल्ली फ्रीजच असे मोठे मोठे आलेत आणि सगळीकडे ठेवतात, अ, तर
बरोबर.
नाव दिलं कबूतर.
त्याच्यामुळे मग घेताना जर तुम्ही व्यवस्थित घेतलं तर ते फुल टिकतं.
त्याच्यानंतर त्याला स्प्रे वगैरे काय करावं लागतं काय? होय ना?
हो, जर आपण ज्या स्पंजमध्ये ठेवतो ना त्या स्पंजमध्ये त्याला ओलावा असतो, त्या ओलावामुळे तर ते राहतच राहतं.
काय? हा, ओलावा असतो.
पण तुम्हाला जर त्याचं लाईफ वाढवायचं असेल तर तुम्ही स्प्रे करा, ते राहतं.
यंदाचं तुमचं कितवं वर्ष आहे?
अ, माझं आता मध्ये दोन चार दोन तीन वर्ष माझा गॅप होता.
हो
मी सलग पाच सहा वर्ष मागे आलो, त्याच्यानंतर परत तीन चार वर्ष आलो, मध्ये लॉकडाऊन आणि त्याच्या मागे दोन तीन.
आमच्या आमच्या वेळ पंधरा वर्ष आले कंटिन्यू,
हो, आम्ही
बरोबर.
पंचवीस वर्ष आपण कंटिन्यू.
आम्ही पहिलं एकत्र येत पण होतो आणि आता अ, मध्ये गॅप तीन चार वर्षानंतर परत आता चालू करतो.
हा बरोबर. आपल्या कोकणातली आणि महाराष्ट्रातली मोठी जत्रा आहे, म्हणजे दहा लाखाच्या वर या ठिकाणी पब्लिक दरवर्षी भाविक भेट देतात. तर तुम्हाला कसं वाटतं की एवढं त्या म-, मोठ्या ठिकाणचा आपल्याला ही जी आरास आहे ती फुलांची आरास करायला मिळते?
नाही, आता मुळात माझा बघण्याचा दृष्टिकोन असा आहे ना, आता तुम्ही म्हणालात की महाराष्ट्रातली मोठी जत्रा आहे, खूप गर्दी होते, पण माझं म्हणणं आहे की हे खूप जागृत स्थान आहे, त्याच्यासाठी आम्हाला जास्त आपुलकी वाटते इथे.
बरोबर
इथे आम्ही जे बोलतो ना, आम्हाला असं वाटतं की आमची आई प्रत्यक्षात आमच्या सगळं गोष्ट ऐकते. तर तो जो अनुभव आहे ना, त्या अनुभवासाठी आम्हाला इकडे यावंसं वाटतं,
तो आम्हाला अभिमान वाटतो असं काम करायला, सेवा करायला, आईची आईची सेवा करायला आम्हाला अभिमान वाटतो.
बरोबर.
या सेवेसाठी आम्हाला इकडे यावंसं वाटतं.
येत्या नऊ तारीखला सोमवारी श्रीदेवी भराडी मातेचा वार्षिक उत्सव संपन्न होणार आहे. त्यानिमित्त पूर्वतयारीनिशी आंगणेवाडी ग्रामस्थ या ठिकाणी पूर्ववत कामाला लागलेले आहेत.
येत्या नऊ फेब्रुवारीला जो भाविक येणार आहे त्या भाविकांची एक संख्या लक्षात घेऊन त्याप्रमाणे यावर्षी नियोजन करण्यात आलेले आहे. भाविकांसाठी सकाळी तीन वाजल्यापासून श्रीदेवी भराडी मातेच्या दर्शनाला सुरुवात होणार आहे. ते संध्याकाळी नऊ वाजता, रात्र नऊ वाजता त्या ठिकाणी लाईन व्यवस्था थांबली जाणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा महाप्रसादाचा ताटं लागून गेली की पुन्हा एकदा रात्री बारानंतर बारा ते एक नंतर श्रीदेवी भराडी मातेच्या दर्शनाला सुरुवात होणार आहे. आणि येणारा भा येणाऱ्या भाविकांचा ओघ लक्षात घेऊन आंगणे कुटुंबियांनी गेले दोन महिने कार्यरत राहून अगदी व्यवस्थितप्रमाणे नियोजन केलेलं आहे. भाविकांना सूचना आहे, आंगणे कुटुंबियांनी जे नियोजन केलं आहे त्या ज्या रांगा व्यवस्था रांगेची व्यवस्था केली आहे त्या अधिकृत रांगांमधून आपण दर्शन घ्यायचं आहे आणि आंगणे कुटुंबियांनी जे नियोजन केलं आहे त्याला पूर्णपणे आपण साथ द्यायची आहे. येत्या नऊ तारीखला जे दर्शन दिलं जाणार आहे ते आंगणेवाडी ग्रामस्थांतर्फे, आंगणे कुटुंबियांतर्फे नऊ रांगा या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत आणि नऊ रांगांमधून व्यवस्थितपणे प्रत्येक भाविकाला दर्शन दिलं जाणार आहे. कमीत कमी वेळेत प्रत्येक भाविकाला दर्शन मिळेल अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे शासनाकडून सुद्धा आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचे सहकार्य प्राप्त झालेले आहे. पाणी व्यवस्था, लाईट व्यवस्था, एस टी महामंडळाकडून एस टीची सुविधा अशा वेगवेगळ्या माध्यमातून हा जत्रोत्सव, हा वार्षिक उत्सव अतिशय चांगल्या प्रकारे आणि आनंदाने साजरा होईल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि त्या पद्धतीत आंगणे कुटुंबियाने याचं नियोजन केलेलं आहे. धन्यवाद.
मगाशी तुमका दाखवलंय की मयात एक वाट जाता, ती ही वाट असा. हयसून मी आता खाली इलय, तर इल्यानंतर हे बघा डाव्या बाजू ह्यो पुरो जो भरता तो लोखंडी वस्तूंचो अवजारांचो बाजार असता आणि त्याच्यानंतर ही वाट सरळ जाता, ही खाली जाता, मायाकडे जाता आणि कणकवली स्टँडकडे पण जाता. ह्यो बायपास रोड असा. मालवणच्या दिशेने तुम्ही इलास किंवा मयातून वरती इलास तर या ठिकाणी पुरुष आणि स्त्रियांसाठी हे बघा सार्वजनिक सुलभ शौचालय या ठिकाणी असा, बरोबर लोखंडी बाजारच्या बाजूक. मंदिराच्या बरोबर डाव्या बाजूक जो बायपास रोड असा जो कणकवली स्टँडकडे जाता त्याच्या बाजूसून ही बघा ही मयासून वाट येता. ज्या ठिकाणी सगळे आकाश पाळणे, लहान मुलाचे जे गेम वगैरे जे ठिकाणी असतात ते बघा आकाश पाळणं दिसता, थंयसून ही मयासून वाट येता. ती वाट मालवणकडे गेली आहे आणि समोर कणकवलीकडे गेलेली आहे. ज्यावेळी हय चेंगराचेंगरी येता होता ना तर ह्यो मार्ग तुम्ही लक्षात ठेवा. तर जास्त चेंगराचेंगरीत न थांबता कसा एकदा मैदानात म्हणजे तुम्ही मयाच्या दिशेने जावचा बघायचा, कारण ज्यावेळी प्रसाद वगैरे येता किंवा कधी कधी अतिशय चेंगराचेंगरी तयार होतात, तर त्याच्यापासून आपण ह्या करायचा काय गर्दी अशी टाळायचीच आपण. आणि आपण मयाच्या बाजून म्हणजे ज्या ठिकाणी आकाश पळणे वगैरे असत त्या ठिकाणी रवायचा प्रयत्न करायचा, गर्दीत जास्त रवायचा नाही. त्यामुळे असे वाटे तुम्ही बघून ठेवा. आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमका असे वाटे हे दिसतले. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी सुलभ शौचालय असा त्या ठिकाणी पण मयातून एक वाट येतात, ती पण सुरक्षित असता. त्या ठिकाणतून तुम्ही मयात जाऊ शकता किंवा मयातून वरती चढाक शकता. बायपास रोड जो ह्यो असा मधलो त्या वाटे खूप गर्दी असता. मंदिराच्या जरासा पुढे येईलास का या ठिकाणी तुमका सुलभ शौचालय अंगणवाडी असा. तर ह्या जा स्वच्छतागृह असा ता तारांकित अशा सो व्यवस्थेचा असा. आपण म्हणतो ना पंचतारांकित सोय, पण शब्दशः घेऊ नको, पण तारांकित अशी सगळी सोय असा मस्तपैकी केलेला असा. तुमका आत दाखवतोय. पुरुष आणि स्त्री दोघांसाठी हय शौचालयाची सोय केलेली असा, आंघोळ बिंघोळीचा सगळा भारीपैकी असा बघा. या ठिकाणी हो का सामान कक्ष असा. त्याच्यानंतर या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचो कूलर असा. समोर हे बघा बेसिन असत, पाय धुवची जागा असा त्या ठिकाणी, टॉयलेट बाथरूम. तुमका मी मगाशी म्हटलं दिव्यांगांसाठी असं स्पेशल ह्या असं ते बघा केलेले, म्हणजे त्याच्या धरूची वगैरे ह्या असतील व्यवस्था असतील. या समोर युरिन पॉट वगैरे लावलेले असत. तुमका पहिलाच सांगितलं ते तारांकित सोय असं, म्हणजे तुम्ही बघू शकता किती चकाचक केलेलं असं या हॉटेलांनी असं तसं असं सगळं. या ठिकाणी हे दुरुस्ती चालू असा, अजून सगळा मेंटेनन्स जो असा तो चालू असा. या ठिकाणी हे बघा इंग्लिश या असत कमोड, आणि या ठिकाणी समोर हे बघा समोर हे इंडियन असत, क्लिनिंग चालू असं जोरदार. हां, चकाचक करूची असत सगळे, अशी सोय केलेली असं. तर ते या ठिकाणी तुम्ही येऊन आपले एक नंबर दोन नंबर आंघोळ तोंड धुणे वगैरे हातपाय धुणे फ्रेश होणे सगळे विधी या ठिकाणी उरकू शकतात. आता आपण दादांकडून थोडी माहिती घेऊया.
मी आंगणेवाडीसाठी आलो होतो इथं मिश्रा एंटरप्राइजेसमध्ये मुंबई लालबागमध्ये. आठ लेडीज आहे, सात जेंट्स आहे. सगळे साफसफाई स्वच्छता आम्ही करतो. चोवीस तास सेवा आहे. इकडे तिकडे काय परिसर सगळे घाण काढून ठेवतो, स्वच्छ करून ठेवतो मी. काय तक्रार नाही माझ्याकडे.
मंदिराच्या मागे इल्यावर उजव्या बाजूक मोरजकराचा किराणा दुकान असा, बाजूक एक वड असा, त्याच्या बाजूक एक मराठी शाळा असा, त्याच्या बाजूकच हे बघा आरोग्य सुविधा देण्यासाठी एक माटव घातलेलो असा बघा. या ठिकाणी तुमका आरोग्य सेवा गावतली आहे. त्याच्यानंतर शाळेत पण तुमका आरोग्य सुविधा गावतली आहे बघा. मराठी शाळा असा सुलभ शौचालयाच्या मागे असा. ही वडाची निशाणी लक्षात ठेवा. गावाला नो सुलभ स्वच्छतागृह आंगणेवाडीच्या बरोबर समोर हो बघा ह्यो गेट असा. हो बोर्ड लावून नाही पण या ठिकाणसून शंभर टक्के तुमका तुळाभार ज्या ठिकाणी असता त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. तुमका अर्ध्यापर्यंत दाखवतोय. हे बघा हय रेड कार्पेट घातलेला असा आहे बघा. तर समोर दिसता ना तुळाभार लिहिलेले असतात बघा ऑइल पेंटने मंदिराच्या साईडला असा. तर त्या ठिकाणी तुळाभार केलो आता. ह्यो तुळाभार जो त्या ठिकाणी जो नवस करणार असतो तो एका पारड्यात बसतो आणि दुसऱ्या पारड्यात गूळ किंवा साखर किंवा नारळ जो काय आपण नवसाचो द पदार्थ बोललेलो असतात त्याने त्याचा वजन केला आला वजन केला आता समान तराजू झालो की त्यानंतर देवीक अर्पण केला आता. असो तुळाभार केलो आता. मंदिराच्या बरोबर मागे इलास का या ठिकाणी मोरजकरांचा किराणा दुकान असा. या ठिकाणी जेवण करूचा सगळा सामान, किराणा सामान, ओटीचा सामान, कोकणी मेवा सगळं गावतलं. सांगा
दुकानात शंभर वर्ष झाली आमच्या.
काय काय माल असता?
सगळं किराणा आलो, घरगुती सगळा सामान, घरगुती सगळा सामान योग्य दरात मिळतं आमच्याकडे. हो, आठ दिवस.
जत्रेच्या किती दिवस आधी दुकान असतं? आठ दिवस आधी. बाकी मुंबईवाल्यांका काय मुंबईत नेऊ काय वस्तू असतं?
होय होय, सगळा सामान, सोला, आगूळ, सरबत, लाडू, खाजा.
भांडा ठेव बाबा, ताब्यात घे तुझ्या.
चोवीस तास दुकान उघडं असता?
हा होय
हा हा हा. शंभर वर्ष झाली तुमच्या एका.
हो. मी आधी ऐंशी वर्षा येतोय आणि त्याच्या अगोदर वीस वर्ष आमचे वडील चालत, म्हणजे शंभर वर्ष झाली ना.
हा बरोबर. होय तर
माका आता अठ्ठ्याऐंशी वर्ष झाली, नऊ एकोणनव्वद.
बरोबर, नक्कीच झाली शंभर.
मग
म्हणजे आता तुमचे माका वाटतं ह्याच्यात चार पिढी या दुकानात असल्यासारखी आली मोरजकर दुकानमध्ये.
एक.
मंदिराच्या मागे कणकवली रोडान तुम्ही वडाच्या बाजूक जर इलास तर या ठिकाणी दुसरो प-, पोलीस नियंत्रण कक्ष असा. या ठिकाणी पण जत्रेक जी हरवलेली माणसं असतात त्यांची चौकशी किंवा त्यांची नावा पुकारण्याची या ठिकाणी सोय केलेली असता. अ, स्क्रीनमध्ये तुमका दिसता ह्यो तीन नंबरचो दरवाजा असा, म्हणजे तीन नंबरचा प्रवेशद्वार असा. ह्या व्ही आय पी लोकांचा प्रवेशद्वार असा, जे पासधारक जे असतले ते ह्या दरवाजान आतमध्ये दर्शनाक जातले आहेत. समोरसून जी वाट दिसता इली ती मसुऱ्यासून इलेली असा आणि त्याच्यानंतर ती वाट इली ती कणकवलीसून इलेली असा. ह्या बरोबर त्याच्या समोर हे बघा, मसुऱ्यासून जी वाट इली त्याच्या समोर प्रवेशद्वार असा, मसुरे प्रवेशद्वार. या ठिकाणसून तुम्ही देवीचं दर्शन ओटी भरू शकतास. तर या ठिकाणी प्रवेशद्वार क्रमांक आठ असा. आता पुढे कणकवली रोडाक जाऊन बघूया. तर आता आपण कणकवलीच्या दिशेने चाललेलो असो. समोरून जो रस्तो येता तो कणकवलीसून इलेलो असा. तर या ठिकाणी उजव्या साईडीक पहिला गावतला या खाजगी गाडीचा पार्किंग असा, टू व्हीलर फोर व्हीलर. आणि त्याच्या बाजूसून जो भुतूर गेला त्या एस टी महामंडळाचा पार्किंग असा. जे कणकवली एस टीकडे जाताना तुमका बाजूकच ह्या असा सार्वजनिक शौचालय असा. कणकवलीचो रस्तो आंगणेवाडीक जंय येवक सुरवात जाली थंयसून पण जत्रा चालूच होता. थंय सगळे असतात व्यापारी लोक, चादरी वगैरे पाळणे वगैरे घेऊन असतात, झुले घेऊन असतात. कणकवली एस टी स्टँडच्या दिशेने तुम्ही इलास त्याच्यानंतर जराशे पुढे इलास काय या ठिकाणी हे बघा मोठो मंडप तुमका दिसतलो. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँक आणि नाबार्ड या यांच्या संयुक्त विद्यमान या ठिकाणी जे बचत गट असतात आपल्या जिल्ह्यातले, या बचत गटाचा या ठिकाणी प्रदर्शन आणि विक्री असता. त्याचप्रमाणे या ठिकाणी हे बघा ए टी एम व्हॅन असा सिंधुदुर्ग बँकेची, या ठिकाणी तुम्ही पैसे काढू शकता. चोवीस तास ही सेवा सेवा असतली. हे बघा या ठिकाणी वरती जी टाकी बघतास ना, तर याच्यातून हे बघा हे नळ काढलेले असत. कणकवली स्टँडकडसून जेव्हा आपण देवा देवीच्या देवळाकडे येतो त्यावेळी तुमका ही पानपोई दिसतली, चार नळ असतात त्या ठिकाणी. मसुरे प्रवेशद्वाराच्या जरा पुढे येईलास तुम्ही काय त्याच्यानंतर तुमका गावताला आता कणकवली प्रवेशद्वार असा. या रांगेसून तुम्ही जाऊन मंदिराच्या परिसरात पोहोचू शकतास आणि त्या ठिकाणी तुम्ही दर्शन ओटी वगैरे देवीची भरू शकतास. जागोजागी तुमका असे पाण्याचे पोस्ट दिसतले. तर काही जे पाण्याचे पोस्ट असत त्या ठिकाणी असे कॉक बसवलेले आहेत, काहींका असे एंड कॅप बसवलेले असत. तर खूप ठिकाणी असत कणकवलीच्या स्टँडपर्यंत असे तुमका ह्या दिसतले आहेत.
पाण्याचे स्रोत दिसतले, पण आता सध्या त्यांका पाणी नाही. पण आता माका मिळालेल्या माहितीनुसार हयले जे सालाबाद जे व्यापारी येतात तर त्यांच्यानी काय सांगितले नी की जत्रेच्या दिवशी ह्या सगळ्या नळांका पाणी असता आमका. आता सध्या टँकरने पाणी पुरवतात आणि ही मोफत सेवा असा. टँकरची पाणी पुरवण्याची सेवा जी असा ती मोफत असा. मगाशी तुमका सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी हो बघा, ह्यो तो टँकर असा. या ठिकाणी टँकरने मोफत पाण्याची सोय केलेली असा. तर या ठिकाणी दादा आपल्याला माहिती सगळे टँकरची जी फ्री सेवा आहे ती किती दिवस आहे?
दोन दिवस आहे, आज सात आणि आठ.
सात तारीखला आणि आठ तारीख, नऊ तारीखला जत्रा आहे. नऊ तारीखला नंतर ग्रामपंचायतीचं जे नळाचं पाणी आहे ते चालू होईल.
हो, ते पाणी भेटणार नंतर.
हां, तोपर्यंत जे व्यापारी बाहेरून आलेले आहेत त्यांना ह्या टँकरची सोय केलेली आहे. जागोजागी त्यांना त्यांचं जे टाक्या वगैरे जे आहेत, बादल्या वगैरे कळशा वगैरे ते भरून देताय तुम्ही. ही आता मंदिर समितीची सोय आहे ना?
आंगणेवाडी कुटुंबीय.
आंगणेवाडी जे कुटुंबीय सर्व आहे त्यांनी एकत्रित येऊन ही सोय केलेली आहे. खूप हा खूप छान उपक्रम तुम्ही केलेला आहे.
दोन टँकर आहेत आंगणेवाडीतर्फे.
धन्यवाद तुम्हाला. तर नमस्कार गाववाल्यांनो. गाववाल्यांनो, आई भराडी देवी आंगणेवाडी या जत्रेची पूर्वतयारीचो मी सगळं व्हिडिओ मी केलेलो असे. म्हणजे जत्रेक जे जे सुविधा लागतात ते सगळे सुविधा मी दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेलो असे. त्याच्यानंतर दर्शन व्यवस्था खयच्या खयच्या रांगेसून असा खयसून असता ह्या पण मी दाखवलेलं असे. तर ह्या वर्षीचो जर तुमका व्हिडिओ आवडलो तर तुम्ही एक लाईक नक्की करा. त्याच्यानंतर ह्यो व्हिडिओ जर तुमका उपयोगाचो वाटलो तर आपले मित्र फॅमिली जे कोण असतील आप्त स्वकीय त्यांका सगळ्यांका व्हिडिओ पाठवून द्यावा आणि आपल्या आंगणेवाडीच्या भराडी देवीचो तुमका भरभरून आशीर्वाद पाठीशी राहतो. यावर्षी तुम्ही जत्रेक नक्की यावा आणि सगळ्या भाविकांका आणि यात्रेकरूंका माझे हार्दिक हार्दिक यावर्षी शुभेच्छा असत. धन्यवाद.